संस्थांच्या निवडणुकीत कोणतं नवं राजकीय गणित जन्माला येणार आहे हे कोड आहे. पुन्हा एकदा पवार काका पुतण्या एकत्र येणार का हा सवाल उपस्थित झालाय. कारण भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत युती करायला शरद पवारांची राष्ट्रवादी तयार आहे अशी माहिती आहे. स्थानिक परिस्थिती पाहून युतीबाबत निर्णय घेण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला विभागाच्या दोन दिवसीय बैठका सध्या सुरू आहेत आणि बैठकीच्या पहिल्याच दिवशी वरिष्ठांकडून आघाडीबाबतच्या सूचना आल्या आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे खुद्द अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना किंवा मनसे यापैकी कोणाही सोबत वेळ पडल्यास राष्ट्रवादी तडजोड करणार का पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांना विचारलं असता पक्ष फोडल्यामुळे आमचा भाजपवर राग आहे पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर नाराजी आहे असं सूचक वक्तव्य रोहित पवारांनी केलंय.
एक आमच्या पक्षाला सोडल्यामुळे, पवार साहेबांना सोडल्यामुळे आम्ही अजितदादांवर नाराज आहोत, पण नाराजीपेक्षा खरा राग हा आमचा भाजपबरोबर आहे की भाजपने आमच्या पक्षाला, आमच्या परिवाराला तिथं तोडलेलं आहे.
म्हणजे एक होऊ शकतात.
त्यामुळे राग आणि नाराजगी जर आपण बघितली तर कदाचित नाराजगी ही लोकल लेवलला, जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेला नाही तर आपण जिल्हा लेवलला जर बघितलं तर नाराजगी दूर केली जाऊ शकते, राग हा दूर केला जाऊ शकत नाही.
म्हणजे.